नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला अद्वैत आणि कलाचा गमतीशीर वाद पाहायला मिळणार आहे. दोघंही किती सुंदररित्या एकमेकांसोबत भांडताय ना. आता तुम्ही म्हणता की भांडण करतात यात काय सुंदररित्या, पण खूप गोड अशी भांडणं आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आता कला म्हणते की तुम्हा सर्वांना सरप्राईज आहे, एक सरप्राईज आहे, कपल डान्स बसवायला कोरिओग्राफर येत आहे. तर आता हे म्हटल्यानंतर सगळ्यांना आनंद होतो. पण अद्वैत म्हणतो, आता कला म्हणते की कसं वाटलं माझं नियोजन, तर अद्वैत म्हणतो की हो का, तुझं नियोजन का, तुझं नियोजन कधी परफेक्ट नसतं, काहीतरी करूनच ठेवशील तू आता, म्हणजे काहीतरी चूक नक्कीच करशील कोरिओग्राफर आल्यावर किंवा काहीतरी होईलच तुझ्याकडून. तर कला म्हणते अच्छा, तुझा माझ्यावर इतका विश्वास आहे, अगं बाई <laughs> असं म्हणते. आणि असं म्हटल्यानंतर अद्वैत म्हणतो की हो. तर आता असं चाललेलं असतं. तर मग आता दोघांचा गमतीशीर वाद चाललेला असतो. तर आता पुढे काय होईल हे बघणं रंजक असणार आहे. पण तुम्हाला कला अद्वैतची जोडी आवडते का हो, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.